हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर कालच्या व्हिडिओमधला अर्धा व्हिडिओ राहिलेला आहे हा पुढचा, तर तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर मी कालच नेमानं दोन्ही पण व्हिडिओ टाकायला पाहिजे होते, पण मी एडिट केला नव्हता हा, त्यामुळे राहिला. तर आता बघा इथं मोदक करायला चालू आहेत माझे. का तर मग अशा म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला होता आणि आपल्याला जसं आपल्या आवडीचा पदार्थ उपवासाच्या दिवशी खायला आवडतो तसं देवांसाठी पण काहीतरी करायला पाहिजे. तर गणपतीला तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे की गणपतीला मोदक आवडतात, त्यासाठी इथे मी मोदक करते. सारण वगैरे काही बनवलेलं नाही आहे मोदकसाठी, साखर टाकून मोदक केलेले आहेत. आणि मोदक पण काही जास्त केलेले नाही, थोडेसेच केलेत आपले निवेदापुरते, नैवेद्य दाखवण्यापुरते. त्यासाठी तर म्हणलं की मोदकाच्या पुढचाच व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊता आणि त्याच्या महागटला व्हिडिओ कालच्या ब्लॉगमध्ये आलेला आहे. तर त्यासाठी तर आता इथे मला दूध खीर करायची राहिली होती माझी मेन म्हणलं तर. खरं तर गोड पदार्थ हा सगळ्याच्या अगोदर करायला पाहिजे होता, पण दूध खीर करायची असं काही एवढं नक्की नव्हतं, त्यासाठी आता करायला घातली. अचानक ठरलं, काकू म्हणले की शेवया आहेत तर कर, गोड तुला पण लागतं काहीतरी. आमच्या घरात सगळ्याला माहीत झाले की आता मला उपासाला गोड लागतं म्हणून. तसं तर आत्ता गोड खाणं म्हणजे खूप रिस्की आहे, कारण प्रत्येकाला शुगर व्हायला लागले <clears throat> होते त्यासाठी. पण तरी आता हेच वय असतं ना आपलं खाण्यापिण्याचं, नंतर थोडीच आपल्याला खायला भेटणार आहे. चाळीस पंचेचाळीस पन्नास उलटले की झालं लगेच बी पी शुगर हे ते आपल्याला चालू होतं. तर असो, पहिल्यापासून आवड आहे त्यासाठी शेवयाची खीर करायला चालू आहे इथे. तर इथं फ्रीजमध्ये ना मी काजू बदाम ठेवले होते, काजू बदाम आणि चारोळी हे असं ना फ्रीजच्या बाहेर ठेवले ना तर आता एकतर पावसाचे दिवस आहेत, खूप दिवस ठेवल्याच्या नंतर कसं कोमट वगैरे होतात काजू बदाम, त्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेत. आमच्या जावाच्या मुलीनं सांगितलं होतं की काजू बदाम फ्रीजमध्ये ठेवले ना तर चांगले राहतात, त्यासाठी. तर इथं तीन डब्या केल्यात आपल्या आईस्क्रीमच्या, जे डब्या आहेत ना, महाग आईस्क्रीम आणलं होतं तेव्हा ते डबे मी तशाच धुवून ठेवल्या होत्या. असंच काही पण भरून ठेवायला होईल म्हणून टाकावापासून टिकाऊ वस्तू काहीतरी घरामध्ये, त्यासाठी त्या तीन डब्या भरून ना फ्रीजमध्ये ठेवत असते, तिथल्या तिथे घेता येते त्यासाठी. काजू बदाम वगैरे काढून घेतले, चारोळी घेतली काढून आणि आता इथं शेवया भाजायला चालू आहे तूप टाकून. आणि हा पण व्हिडिओ समोर लांबूनच घे घेतलेला आहे. तिला म्हणत होते जवळून घे जवळून घे, पण तिने काही माझं ऐकलं नाही, लांबूनच घेतली. ते मला सांगत होती की आता हे पण पप्पाला आवडते म्हणून सांग व्हिडिओमध्ये. आणि खरंच आहे, शेवयाची खीर पण त्यांना खूप आवडते, कारण ते मला सांगतात गाडीवरनं एक वाटी जी असते ना ती शंभरला का दीडशेला भेटते असं म्हणतात. त्यामुळे ना त्यांनी घरी आल्यानंतर आमच्यात प्रत्येक वेळेस शेवयाची खीर होतेच, त्यासाठी शेवया आणून ठेवलेल्या असतात घरामध्ये, त्यांना खूप आवडते.
आणि आमच्या घरात सगळ्यालाच आवडतं तसं तर, त्यांनाच एकट्याला म्हणून नाही, ते गाडीवरून आल्याच्या नंतर पण आम्ही करत असते सारखंच त्यासाठी. तर इथं बघा तूप टाकून शेवाय भाजून ठेवलेत आणि आता काजू बदामचे तुकडे करून घेतलेत. तुकडे केलेले काही तुम्हाला दाखवले नाही, आधीच तुकडे करून ठेवले होते. तर आता इथं कढईत समोर जवळून पण व्हिडिओ केला आहे वाटतं, मला पण माहीत नव्हतं केलेला, तिच्या हातात कॅमेरा होता त्यासाठी. तर हे बघा इथं चारोळी बघा ती कशी दाखवते, ह्या तिच्याच हात आहे. <clears throat> तर असो, कालच्या व्हिडिओमध्येच माझी थोडी चुकी झाली होती. एका ठिकाणी ना डबल आवाज आला होता माझा, कारण मी पण बघितलं नाही. आमच्या वहिनीने सांगितलं मला की एका ठिकाणी ताई तुमचा डबल आवाज आला आहे म्हणून कॉल करून सांगितलं त्यांनी मला. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की माझ्या चुका झाल्याच्यानंतर तुम्ही कमेंट करून सांगा म्हणून, पण तुम्ही कोणीच सांगितलं नाही. तर असो, मी माझी चूक सुधारायचा प्रयत्न करते, तुम्ही नाही बी जरी सांगितलं तरी. तर आता इथं कस्टर्ड पावडर घेतलं आहे मी वाटीमध्ये. कस्टर्ड पावडरनं काय होतं ना, दूध खीर थोडी घट्ट होते, त्यासाठी कस्टर्ड पावडर वापरले. ही पाकिटनं बरेच दिवस झाला आणून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. प्रत्येक वेळेस दूध खीर केलं की थोडं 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 कस्टर्ड पावडर वापरत असते. कस्टर्ड पावडर टाकलं ना तर आपली विलायची पावडर जे असतं ना ते नाही टाकलं तरी चालतं आहे आणि टाकलं तरी चालतं आहे, ते आपापली मर्जी असते टाकायची का नाही टाकायची. तर तर मी तर नाही टाकलं, मी फक्त कस्टर्ड पावडरच टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि दूध आधी उकळून घेतलं होतं त्यासाठी आता काही उकळून घेतलं नाही मी. दूध थोडंसं गरम झालं की लगेच त्या शेवया आपले काजू बदाम आणि चारोळी टाकून घेतले. चारोळी काय भाजून घेतली नव्हती तुपामध्ये, तुपात फक्त शेवया वगैरे भाजून घेतल्या होत्या. आणि एकदम शेवटला चांगलं ते शेवया शिजत आले ना तर शेवटला साखर टाकायची. साखर जर पहिल्यांदा टाकली ना तर म्हणजे दूध फुटू शकतो, त्यासाठी.
हॅलो ताईंनो, आज आहे मंगळवार. आज संकष्ट चतुर्थी आहे अंगारिक. तुम्हा सगळ्यांना अंगारिक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तसं तर मी कम्युनिटीमध्ये पण तुम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत, पण म्हणलं असं पण देऊ आता पर्सनली. तर आता माझा म्हणजे मगाशी झाला स्वयंपाक वगैरे, आता माझं शिवणकाम चालू होतं. हे बघा शिवणकाम चालू होतं, कारण कसं जरा टाईम आहे अजून. संध्याकाळी दहा वाजून अकरा मिनिटाला काही तर चतुर्थी आपला चंद्रोदय आहे, त्यामुळे थोडा उशीरच लागेल. आता साडेनऊ वाजलेत, पावणे दहा वाजले. आता मला पूजा करायला जावं लागेल. अकरा वेळेस अथर्व शीर्षक वगैरे म्हणत असते, त्यामुळे मला थोडा उशीरच लागेल आता. म्हणून म्हणलं की थोडं तुम्हाला थोडं बोलू समोरासमोर थोडंसं, कारण प्रत्येक वेळेस असंच फक्त काम करताना वगैरे व्हिडिओ येतात, ते काही व्हिडिओ व्यवस्थित वाटत नव्हते. त्यामुळे म्हणलं की असं बोलू थोडे वेळ, म्हणून मी आज असं बोल असा व्हिडिओ केला आहे समोरासमोर. तुम्हाला किती ऐकू येईल काय येईल काय सांगता येत नाही, कारण तिथं बाहेर ना कीर्तन चालू आहे, त्यामुळे मग एवढा आवाज येणार नाही तुम्हाला. तसं पण जसं जमल तसं मी बघू, तरी पण आवाज फुटच करावा लागेल मला तर वाटते. पण बघू, म्हणलं आलं तर आलं ऐकायला, तुम्हाला बोलावं म्हणून मी आता सेल्फीचा कॅमेरा धरलेला आहे. तर असो, तर आता तुम्हाला मी आता पूजाला जाणार आहे, पावणे दहा वाजले आता, पूजाला जाणार आहे आता. तर तुम्हाला पूजा दाखवते. तर चला मग, साधे सिंपलच करणार आहे, एवढी काही नाही, कारण फुलं वगैरे काही नाही, लाल फुलं वगैरे काही भेटलं नाही, त्यामुळे साधे सिंपलच पूजा करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मग आता मी.
तर बघा आता इथं पूजा वगैरे मांडायची तयारी चालू आहे. पाटा वगैरे छोटा मगाशी घेतला होता, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बाय पाहिलं होतं तुम्ही, मी तयारी करून ठेवली होती. तर आता इथे कपडा वगैरे टाकून घेतला आहे. त्या छोटासाच पाटा आहे, म्हणजे पाटा पण जास्त काही मोठा घेतला नाही, कारण पूजा छोटी आहे त्यासाठी पाटा पण छोटाच घेतलेला आहे. तर आता इथे गणपतीचा अभिषेक चालू आहे आणि अभिषेक करताना ना आपलं गण गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः ह्या मंत्राचा जप करीत करीत तिथं पाण्याचा अभिषेक चालू आहे. अब पंचामृत घेतलेलं नाही आहे मी, कारण सहसा तर मला तर माहिती आहे, कारण प्रत्येकजण देवाला अभिषेक करताना पंचामृतच घेतात. पंचामृताचा खूप मान असतो देवाला त्यासाठी. आणि सत्यनारायणच्या पूजेला तर त्याचं खूप महत्त्व आहे आपल्या पंचामृताचं. पण आमच्यात हे आमच्यात ना सासूबाई आणि सासूबाईची एक मैत्रीण आहे, पद्मिनी काकू नाव आहे त्यांचं, त्या मला बोलले की पंचामृत देवाला जरी वापरलं ना त्यात तूप नाही टाकायचं, का तर तुपानं ना देवाला आंघोळ नाही घालायचे असं म्हणले ते. मग मला बी काय एवढं म्हणजे त्याच्या मागटलं कारण माही काय समजलं नाही आणि माहीत पण नाही, पण ते मला म्हणले की नाही जमत, त्यासाठी मी पाण्यानं अभिषेक करते. तर असो, <coughs> तुम्हाला माहीत राहिल्यास तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये हे खरं आहे का खोटं आहे. तर हे माझी पूजा वगैरे चालू आहे आता इथं. तर आता इथं पहिल्यांदा तांदूळ घेतलेत मी थोडेसे आपल्या गणपती बाप्पाच्या खाली ठेवायला, आणि पुन्हा पान सुपारी. पहिल्यांदा खरं तर ना म्हणजे कोणती पण पूजा मांडताना अगोदर पान ठेवून पाण्याच्या नंतर पानाच्या वरी सुपारी ठेवायची असते गणपती म्हणून. तर ती पण मी स्थापना केली आहे पलीकड. अगोदर ते स्थापना करायला पाहिजे पाहिजे होतं, पण ते नाही केलं. अगोदर हा गणपती ठेवला आहे मी. तर असो, तर आता हळदी कुंकू वगैरे ठेवायला चालू आहे. आणि ना अभिषेक करताना अथर्व शीर्षक पण मी एकदा म्हणले होते, कारण पण तो आवाज मी घेतला नाही, कारण तुम्हाला तर माहिती नाही मगाशी बोललेलं ऐकलं ना सेल्फीमध्ये की किती कालवा बाहेरचा ऐकू यायला लागलं आहे, बाहेरचा गाण्याचा वगैरे कालवा खूप यायला लागला होता, त्यासाठी मी तो आवाज म्हणजे कट केलेला आहे तिथला. तर वस्त्रमाळ वगैरे सगळी वाहून घेतली आहे. आणि ना आपले दुर्वा जे आहेत ना ते समोर सांगितलं होतं मी एकवीस एकवीसच्या तीन किंवा चार पेंड्या, कारण दुर्वाना जेवढ्या जास्त असतील ना तेवढ्या गणपतीला खूप आवडतात, त्यासाठी. पण समोर एकच दुर्वाची पेंडी आणली होती, त्यासाठी मी त्याचेच तीन भाग केलेत. एकवीस दुर्वामधले तीन भाग केलेत. एक भाग ना गणपतीला ठेवला आहे, दुसरा भाग सुपारी म्हणून गणपती जे मांडला आहे पान सुपारीवर त्याच्यावर ठेवला, आणि एक भाग माझ्या हातात घेतला आहे. तर असे हातावर ना आपले दुर्वा घ्यायच्या हातात. तसं तर एकवीसची पेंडी असते, पण समून नाही आणली जास्त, त्यामुळे मला वाटलं की समूह आणेल, पण मी पण नाही गेले. तर तिनं थोड्यात थोडंच आणलेलं आहे, त्यासाठी जाऊ द्या म्हणलं आता. तर ते हातात घ्यायचं, थोड्या आपल्या अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि अथर्व शीर्षक म्हणायचं. इथला पण आवाज मी डिलीट केलेला आहे, आवाज घेतलेला नाही आहे इथला पण, कारण बाहेरचा खूप आवाज येत होता, त्यासाठी घेतला नाही आवाज मी इथं. तर हे तर बघा अकरा वेळेस अथर्व शीर्षक म्हणून घेतलेला आहे. आणि आता करायची आहे आरती. नैवेद्य वगैरे आपला मोदकाचा दाखवलेला आहे गणपती बाप्पाला, आपल्या गणपतीची आरती घेतलेली आहे. तर आता इथं गणपती बाप्पाची आरती वगैरे सगळी चालू आहे. तर माझी गणपतीची पूजा तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जास्त काय म्हणजे असं फुलं वगैरे काही नव्हते. तसं तर गणपती बाप्पाला लाल फुल खूप आवडतं जास्वंदीचं, पण मला ते पण नाही भेटलं. प्रत्येक वेळेस भेटत असतं, पण ह्यावेळेस नाही भेटलं. आणि पहिलं ना मी चतुर्थ्या वगैरे काही करत नव्हते, पण म्हणजे कसं मी पहिलं ना चतुर्थ्या करायला ना तर आमच्यात ना माझं आणि माझ्या मिस्टरांचं भांडण व्हायचं. दोन तीन चार चतुर्थीला मी लक्ष केलं की माझे बा म्हणजे आमच्या घरात ना थोड्या किरकिरच व्हायला लागल्या. काय त्याचं कारण आता मला बी काय माहीत नाही, त्याच्या मागतलं काय कारण असेल काय असेल मला काय माहीत नाही. म्हणून मी चतुर्थ्या सोडून दिल्या होत्या. तर आता अजून डबल चतुर्थी चालू केल्या तर आता काही नाही होत. आता एकदम मस्त आहे, गणपतीच्या आशीर्वादानं खूप छान आहे. तर आता इथं बघा चंद्राला हा अर्घ्य द्यायला चालू आहे, कारण आपण चतुर्थीची पूजा केली ना तर चंद्राला अर्घ्य द्यायचा, आरती वगैरे ओवाळायची आणि मग घरात यायचं, मग आपली पूजा संपन्न होते. चतुर्थीला आणि पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य द्यायचं. तसं तर रोज दिलं तर चालते, पण रोज कोण देत नाही. तर इथे बघा समू म्हणली की मला पण मण्याला माझ्या आरती दे, सगळ्याला दिलीस मण्याला नाही दिली म्हणून, तर तिला पण आरती दिली मी. आणि आता इथं आपल्या स्वामी महाराजांना जेवायला ताट केलेलं आहे. तर त्यांना आधी नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर मग आमच्या जेवणाची तयारी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, तुम्हाला छान वाटला का, कुठं बोलणं चुकलं, म्हणजे माझ्यात काही चुका झाल्या काही नाही, हे सगळं मला सांगा नक्की कमेंटमध्ये.
अकरा वाजल्या झोपायला आता आम्हाला.
दाखव ना गं.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.
हाय कर, हाय कर. तर त्याला झोपायचंय आता.
तर आता बघ अकरा वाजलेत, कारण चतुर्थीचा टायमिंग खूप जास्त होता.
हाय कर बाबा, हाय कर, हाय कर, हाय कर.
बाई मग कशी बी कशी धरतीस का?
मी नाही घेत जवळ तसं.
नको तो अगोदर हाय. त्याला झोप यायला लागली. झोपा.
त्या जवळ घेऊन झोपतोय त्याला.
हे बघा झोपलाय.
तर गुड नाईट.
दाखव ना कसं झोपलाय.
आता बराच टाईम झाला, आता खूप उशीर झालेला आहे, खूप उशीर झालाय आता.
दाखव कसं झोपलाय.